अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. उद्यापासून वाहनधारकांचा चक्काजाम आंदोलन असल्याच्या अफवेमुळे जालन्यात पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी वाहन चालकांनी एकच गर्दी केल्याचं दिसून येत आहे. नवीन मोटर वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी ट्रक, रिक्षा व इतर वाहनधारकांनी चक्काजाम आंदोलनाचं हत्यार उपसले. देशभरातील ट्रक चालक तसेच इतर वाहन चालक मालक संघटनांनी चक्काजाम आंदोलनाची हाक दिल्याची अफवा सध्या शहरात पसरले. वाहन चालक संपावर जाणार असल्याच्या चर्चा शहरात होत आहेत. यामुळे वाहनधारक पेट्रोल डिझेल भरण्यासाठी पंपावर रांगा लावत असल्याचं जालन्यात पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारने हिट अँड रन हा नवीन मोटार वाहन कायदा लागू केलाय. केंद्र सरकारने हिट अँड रन हा नवीन मोटार वाहन कायदा लागू केलाय. या नवीन कायद्यानुसार अपघातास ट्रक चालकाला जबाबदार धर अपघातास ट्रक चालकाला जबाबदार धरलं जाणार आहे. या कायद्यानुसार दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद केलेली आहे. सात लाख रुपये दंड करण्यात येणार आहे. त्यामुळं नवीन मोटर वाहन कायद्याला देशभरात ट्रक आणि टँकर चालकांनी विरोध केला. हा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी वाहन चालकांनी चक्काजाम आंदोलनाचा हत्यार उपसला असल्याचं बोललं जात आहे. नवीन मोटर वाहन कायद्याला देशभरात विरोध होतोय. हा कायदा रद्द करा अशी मागणी करत ट्रक चालक चक्काजाम आंदोलन करत असल्याचं सांगण्यात येत आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये जालना शहरातील रिक्षा संघटनाही सामील होणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान पेट्रोल डिझेल टंचाई निर्माण होणार असल्याची अफवा लोकांपर्यंत पोहोचल्यामुळे शहरात पेट्रोल पंपावर गर्दी होते. तरी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की सर्व पेट्रोलियम पुरवठा सुरळीत चालू असून नागरिकांनी विनाकारण गर्दी करू नये. तसेच आवश्यकतेपेक्षा जास्त पेट्रोल डिझेल मागणी करून कृत्रिम टंचाई निर्माण होणार नाही याकरता प्रयत्न करावेत असे पेट्रोल पंप चालकांच्या वतीने आवाहन करण्यात आलंय.
गर्दी फार लोकांनी गर्दी केलेली आहे, कारण उद्यापासून ट्रान्सपोर्टर सगळे स्ट्राईकवर जात आहे आणि आम्ही अ, जालना पेट्रोल डीलर्स असोसिएशनच्या तर्फे आम्ही अ, सगळ्यांना सर्वतोपरी सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो.
आपल्याकडे स्टॉक किती शिल्लक आहे?
शिल्लक माझ्याकडे आता सध्या दोन दिवसाचा स्टॉक पुरेल एवढा आहे. पण मला असं वाटतं की अ, जे स्ट्राईक आहे ते लवकरात लवकरात डिझॉल्व्ह झाली पाहिजे, जेणेकरून सगळ्याची तकलीफ थांबली पाहिजे.
काय नाव सेठ आपलं?
अर्जुन पित्ती, नायरा पेट्रोल पंप, गांधी चौक.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.